दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पक्षाला बहुमत मिळाल्यास आपण पंतप्रधान होऊ असं वक्तव्य काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी केलंय. कर्नाटकातल्या प्रचारादरम्यान ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी त्यांनी भाजप अध्यक्ष अमित शहा यांच्यावरही जोरदार टीकास्त्र सोडले. अमित शहा हे खुनातील आरोपी असल्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय. तसंच त्यांनी भाजपच्या कर्नाटकातील मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारावरूनही पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला.
Amit Shah has been accused of murder, right? Uh, the Supreme Court themselves have mentioned the Loya case. So I don't think Amit Shah has a lot of credibility. I mean, uh, let's look into his background. Let's see what he has been responsible for. Let's see how he does politics. And also don't forget that he is a murder accused. This is fundamental. People in India forget that the president of the B J P is a murder accused. That's the truth. The party that talks about honesty, decency, has a person who has been accused of murder as president. Thank you.
तर राहुल गांधी यांची बलस्थानं काय आहेत पाहूयात. काँग्रेसच्या तरुण फळीचा मोठा पाठिंबा आहे राहुल गांधी यांना. गांधी घराण्याशी निष्ठावंतांचं पाठबळही आहे. युवकांशी थेट संवाद साधण्यावर ते भर देत असतात. कुठल्याही विशिष्ट समाजाच्या बाजूने किंवा विरोधी अशी राहुल गांधींची प्रतिमा नाही. मेहनत आणि प्रयोग करण्याची त्यांची तयारी असते. लोकशाही पद्धतीनं काम करण्याला ते पसंती देतात. राहुल गांधी यांची बलस्थानं काय आहेत ते आपण पाहतोय. जर दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस जिंकून आला तर आपण पंतप्रधान होऊ असं वक्तव्य काही वेळापूर्वी राहुल गांधी यांनी केलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, काय नेमकं राहुल गांधी म्हणाले होते?
आपण पाहतो की राहुल गांधी हे बेंगलोरमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेत होते. त्या दरम्यानच एका रिपोर्टरने विचारलं की जर दोन हजार एकोणीसला काँग्रेस स्पष्ट बहुमत आलं तर तुम्ही पंतप्रधान होणार का? तर त्यावेळेला त्यांनी उत्तर दिलं why not. या why not या शब्दावरूनच आता मोठं एक वातावरण तयार सुरू झालंय असं म्हणायला काही हरकत नाही, कारण राहुल गांधी यांनी पंतप्रधान होण्यासाठीची इच्छा व्यक्त केली त्या अशा प्रकारचं एकूण सूर तिथं उमटलेला आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट अशी की त्यावेळेला कुठल्या प्रकारचे कॅमेरा नव्हते, पण बाकीचे सगळे लोक लोक होते आणि त्याचबरोबर रिपोर्टर सुद्धा होते. त्यावेळेला स्पष्ट इथून पुढच्या काळामध्ये ज्या काही निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये काँग्रेस आणि मित्र पक्ष सगळे विरोधक एकत्र येऊन चांगले आम्ही निकाल घेऊ आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला पूर्ण ताकदीनं आम्ही भाजपचा सामना करू आणि त्यावेळेला आमची सत्ता येईल अशा प्रकारची सुद्धा व्यक्त केलेली आहे. पण एकूणच राहुल गांधी यांनी यापूर्वी अशा प्रकारचं वक्तव्य कधी केलेलं नव्हतं. पहिल्यांदाच त्यांनी जाहीरपणे why not हा शब्द वापरून आपण पंतप्रधान बनण्यासाठी तयार आहोत असं सुतोवाच केलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. अगदी बरोबर प्रताप. तर आता राहुल गांधी यांच्या या why not या दोन शब्दांवर आता सगळ्याच पक्षांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागतील आणि निश्चित त्यावरून आता वातावरण तयार झालेलं आहे. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर राहुल गांधी यांना जो प्रश्न विचारण्यात आला की जर दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसची सत्ता आली तर आपण पंतप्रधान होणार का, त्यावर राहुल गांधी यांनी why not असं उत्तर दिलेलं आहे. काही वेळापूर्वी पत्रकार परिषद राहुल गांधी यांनी बंगळुरूमध्ये घेतली आणि या पत्रकार परिषदेदरम्यान राहुल गांधी यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे आपल्यासोबत आहेत. दीपक, पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी यांना प्रश्न विचारण्यात आला होता की दोन हजार एकोणीस मध्ये जर काँग्रेसची सत्ता आली तर पंतप्रधान होणार का, त्यावर राहुल गांधींनी why not असं म्हटलेलं आहे. तर आता देशभरातच सगळ्या पक्षांकडून या व्हाय नॉटवर प्रतिक्रिया यायला लागलेल्या असतील, तुमच्यापर्यंत कुठल्या प्रतिक्रिया पोहोचल्या आहेत का? आणि दुसरा एक प्रश्न असाही आहे की या सगळ्यानंतर आता राहुल गांधींच्या या दोन शब्दांनंतर वातावरणात कसा बदल झालेला दिसेल?
सुवर्णा, प्रामुख्याने काँग्रेसमधून या संदर्भात आता प्रतिक्रिया यायला लागल्यात आणि काँग्रेसने राहुल गांधी यांच्या या वक्तव्याचं म्हणावं लागेल स्वागत केलेलं आहे. कारण काँग्रेसच्या जवळपास सर्वच नेत्यांची, कार्यकर्त्यांची अपेक्षा होती की राहुल गांधींनी दोन हजार एकोणीसमध्ये स्वतःला पंतप्रधान म्हणून प्रोजेक्ट करावं आणि त्या दृष्टीने निवडणुकीला सामोरं जावं. कारण आतापर्यंत आपण बघितलं तर सुरुवातीला म्हणजे दोन हजार चार साली, एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा सोनिया गांधींना पंतप्रधान होण्याची संधी चालून आली होती तेव्हा सोनिया गांधींनी त्याला स्पष्ट नकार दिला होता आणि त्यावेळेला काँग्रेसने पंतप्रधान पदाची माळ जी आहे ती त्याच्यानंतर झालेल्या विजयामध्ये, लोकसभेच्या विजयामध्ये मनमोहन सिंग यांच्या गळ्यात टाकली होती आणि त्याच्यानंतरच्या निवडणूक जी झाली लोकसभेची ती तर मनमोहन सिंग यांचा चेहरा समोर ठेवून काँग्रेसने लढवली होती.
हम्म.
म्हणजे गेले जवळजवळ दीड दशक काँग्रेसकडनं आपल्या घराण्यातील कुठलाही चेहरा पंतप्रधान पदासाठी समोर आणला गेला नव्हता. मात्र आता पहिल्यांदा असं होत आहे की राहुल गांधींनी आपली जी पंतप्रधान बनण्याची अतृप्त इच्छा आहे ती एकूण प्रकट केली असं म्हणावं लागेल. आणि प्रामुख्याने काँग्रेसकडनं जरी याचं स्वागत होत असलं तरी इतर पक्षांकडून याचं स्वागत होईल का या संदर्भात मात्र साशंकता आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणूक.
दीपक दीपक तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवते. आपल्यासोबत भाजपचे मुख्य प्रवक्ते माधव भांडारी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. माधवजी, राहुल गांधींना ज्यावेळेला हा प्रश्न विचारण्यात आला की दोन हजार एकोणीस मध्ये जर काँग्रेसची सत्ता आली तर पंतप्रधान होणार का, why not असं म्हटलंय त्यांनी. भाजपकडून आता काय प्रतिक्रिया येते, काय सांगाल आपण?
याच्यावरती कुठलीच प्रतिक्रिया देण्याची खरं तर आवश्यकता नाही, कारण या देशामध्ये, जगामध्ये दिवा स्वप्न बघण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला आहे आणि त्यामुळे अशा तऱ्हेचं दिवा स्वप्न जर राहुल गांधी बघत असतील तर त्याला कोणाची हरकत असण्याचं काही कारण नाही.
दीपक, तुम्ही प्रश्न विचारू शकता.
माधव भंडारीजी, आपण आधीची जर परिस्थिती बघितली तर भाजप राहुल गांधींना पूर्णपणे निग्लेक्ट करत होता, परंतु आत्ता जर बघितलं गेल्या साधारणतः वर्षभरामध्ये जेव्हापासून राहुल गांधींची अध्यक्षपदावर निवड झालेली आहे काँग्रेसच्या, पंतप्रधानांपासून अमित शहा तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष, प्रत्येकाच्या भाषणामध्ये राहुल गांधींना टार्गेट केलं जातं. राहुल गांधींना भाजप आता महत्त्व देत आहे, याच्यावरूनच राहुल गांधींचं महत्त्व देशभरात वाढलंय असं वाटत नाही का मग तुम्हाला?
राहुल गांधी हे शेवटी काँग्रेस या मुख्य पक्षा एका विरोधी पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे मुख्य पक्षाचे मुख्य विरोधी पक्षाचे अध्यक्ष या नात्याने त्यांच्यावरती टीका होणार आणि त्या टीकेत त्याबद्दल कोणाला त्याबद्दल वाईट वाटण्याचं कारण नाही.
धन्यवाद माधवजी आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपल्यासोबत भाजपचे मुख्य प्रवक्ते माधव भांडारी होते. दीपक, भाजपची प्रतिक्रिया तर स्वाभाविक आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रतिक्रियेकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा की काँग्रेसमध्ये तरुण फळीतल्या नेत्यांकडनं वेगळी प्रतिक्रिया असेल आणि जुने जाणते जे काँग्रेसमधले नेते आहेत त्यांच्याकडनं सुद्धा वेगळी प्रतिक्रिया असण्याची शक्यता आहे राहुल गांधींच्या या वक्तव्यानंतर.
निश्चित सुवर्णा, काँग्रेसमध्ये सुद्धा पूर्णपणे स्वागत होईल असं नाहीये, कारण जो तरुण वर्ग आहे तो निश्चितच राहुल गांधींच्या या वक्तव्याचं स्वागत करेल, परंतु काँग्रेसमधले जुने जाणते काही नेते आहेत ज्यांना या जे या स्पर्धेत आहेत त्यांची निश्चित नाराजी असणार आहे.
हम्म
आणि ही नाराजी आत्ताच नाहीये, यापूर्वी सुद्धा जेव्हा राहुल गांधींना काँग्रेसचा अध्यक्ष करण्यासंदर्भात तयारी सुरू होती तेव्हा सुद्धा काँग्रेसच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली होती. आणि आता तर थेट पंतप्रधान पदाचा विषय आहे. दुसरा मुद्दा राहिला राष्ट्रवादी काँग्रेसचा किंवा इतर जे पक्ष आहेत, मित्रपक्ष काँग्रेसचे म्हणा किंवा जे भविष्यामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस बरोबर जोडले जाऊ शकतात, त्यांच्यामध्ये सुद्धा या वक्तव्याने निश्चितच नाराजी असणार आहे.
हम्म हां हां
कारण आघाडीने दोन हजार एकोणीस हजार लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव करायचा असेल तर सर्व समविचारी विरोधी पक्षांना एकत्र बांधण्याची गरज आहे आणि हे सुद्धा ही गरज अनेक पक्षांनी बोलून दाखवले, स्वतः काँग्रेसच्या नेत्यांनी बोलून दाखवले की दोन हजार एकोणीसला जर नरेंद्र मोदींचा पराभव करायचा असेल तर निश्चितच सर्व विरोधी पक्षांची एकत्र मोठ बांधायला हवी आणि त्या दृष्टीने आता प्रयत्न सुरू सुद्धा सुरू झालेले आहेत. आपण उत्तर प्रदेशचं उदाहरण घेतलं तर उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेची जी पोटनिवडणूक होती त्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपचा पराभव करण्यासाठी बहुजन समाज पक्ष बसप आणि समाजवादी पार्टी हे दोन कट्टर विरोधक एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळाले.
हं. हो. हं. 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 हो.
त्यामुळे निश्चितच लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जे विरोधी पक्ष आहेत समविचारी ते आपले मतभेद बाजूला ठेवून नरेंद्र मोदी आणि भाजपचा पराभव करण्यासाठी एकत्र येतील.
हां.
परंतु हे पक्ष एकत्र येताना नेहमीच आघाडीने जेव्हा निवडणुकीला सामोरं जातात विविध पक्ष, तेव्हा प्रत्येक या आघाडीचा एक किमान समान कार्यक्रम ठरलेला असतो आणि त्या किमान समान कार्यक्रमावर सर्व आघाडीतील पक्षांना काम करावं लागतं आणि त्या किमान समान कार्यक्रमामध्ये पंतप्रधान पदाचा मुद्दा हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो.
हं. हं.
कारण निवडणूक जिंकल्यानंतर पंतप्रधान ठरवणं, पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवणं हे खूप अवघड होतं.
हो, हो, हो. हां.
त्यामुळे आधीच त्या संदर्भातला निर्णय घेणं गरजेचं असतं.
अगदी अगदी बरोबर आहे हे. दीपक, आपल्याकडे वेळ कमी आणि यानंतर आता राहुल गांधींच्या प्रतिक्रियेमुळे निश्चितच हा मुद्दा आणखी जटिल बनण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये, विशेषतः काँग्रेससाठी. धन्यवाद दीपक या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.